बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत काही ठिकाणी पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा ओलांडली गेली आहे. त्याच्या विरोधात सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल झाली आहे. आज या याचिकेवर होणारी सुनावणी लांबणीवर पडली. आता पुढील मंगळवारी म्हणजे पंचवीस नोव्हेंबरला सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होईल आणि त्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं भवितव्य ठरणार आहे. एकीकडे सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशामुळे फेर आरक्षण निघणार का, संपूर्ण निवडणूक प्रक्रिया पुढे जाईल का, असे प्रश्न निर्माण झालेत. तर दुसरीकडे गेली तीन वर्ष रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुन्हा पुढे गेल्या तर अनेक प्रश्न गंभीर बनण्याची भीती आहे. त्यामुळे सध्या तरी मंगळवारी होणाऱ्या सर्वोच्च न्यायालयाच्या सुनावणीकडे लक्ष लागून राहिलंय. संपूर्ण राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची धामधूम सुरू झाली आहे. सध्या नगरपालिका, नगरपरिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणूक प्रक्रियेला सुरुवात झाली असून प्रभाग आरक्षण, उमेदवारी अर्ज भरून घेणं, छाननी आणि माघारीची प्रक्रिया सुरू झाली आहे. दुसरीकडे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत पन्नास टक्के आरक्षणाचा नियम मोडला गेलाय. काही ठिकाणी तर सत्तर टक्क्यांपर्यंत आरक्षण गेलंय असा दावा करणारी याचिका विकास गवळी यांनी सर्वोच्च न्यायालयात दाखल केली आहे. या याचिकेची आज दुसरी सुनावणी होणार होती, पण न्यायाधीश उपस्थित नसल्यानं ही सुनावणी आज होऊ शकली नाही. आता मंगळवारी सुनावणी होणार असून राज्य निवडणूक आयोगानं सध्या तरी निवडणुकीची प्रक्रिया सुरू ठेवण्यास हरकत घेतलेली नाही. दरम्यान मंगळवारी सर्वोच्च न्यायालय या प्रकरणाची कशी दखल घेणार, हस्तक्षेप करणार का आणि कोणता निर्णय देणार याबाबत प्रचंड उत्सुकता आहे. कारण आरक्षण मर्यादेचं उल्लंघन केलेलं चालणार नाही असं सर्वोच्च न्यायालयानं यापूर्वीच स्पष्ट केलंय. त्यामुळे मंगळवारी होणाऱ्या सुनावणीत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं भवितव्य ठरणार आहे.